उल्हासनगर 5 गांधी रोड तहसीलदार कार्यालय येथे सम्राट अशोका बुद्ध विहार समितीच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ शांतता रॅली काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. बिहार येथील महाबोधी महाविहार सध्या ब्राह्मणाच्या ताब्यात असल्याने ते महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे व 1949चा BTMC Bihar सरकारने लावलेला कायदा रद्द करण्यात यावा, यासाठी देशभरात बौद्ध भंतेजी यांच्यासह आंबेडकरी जनतेच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने बुद्धविहारात या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एका बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर मार्च 10 रोजी कॅम्प 5 येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, प्रेमनगर टेकडी ते तहसीलदार कार्यालय अशी शांतता रॅली काढण्यात आली. तेव्हा या रॅलीत शहरातील सर्व आंबेडकरी समाज, बौद्ध भिक्षू, आंबेडकरी राजकीय शिवसेना पक्षाचे शहर संघटक डॉक्टर जानू मानकर, शिवाजी धुळे, विश्वास सदाफुले, संजय सावले, राजकीय नेते मंडळी आणि पदाधिकाऱ्यांनी या रॅलीत मोठ्या संख्येने आंबेडकरी समाजाने सहभागी होऊन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा द्यावा, असे आवाहन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीने करण्यात येत आहे. उल्हासनगर येथील आंबेडकरी समाज व पूज्य भंतेजी हे बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जनजागृती करत आहेत. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
1950 साली BTMC act जो बिहार सरकारने बौद्धगयेवर लादला, खऱ्या अर्थाने आधुनिक भारतातला तो बौद्ध धर्मावरील सर्वात मोठा अन्याय होता. कारण प्रत्येक धर्माचं प्रतीक जे असतं ते त्या त्या धर्माच्या ताब्यात असतं किंवा त्या त्या धर्माच्या ब्राह्मणांच्या ताब्यात असतं. परंतु बौद्ध धर्माबद्दल अतिशय विसंगत असं हे बिहार सरकारचं वागणं आहे. कारण त्या BTMC ऍक्टमध्ये बौद्ध सोडून इतर धर्मीयांना तिथं अध्यक्ष होण्याचे आणि सदस्य होण्याचे मनसुबे या बिहार सरकारने जे आखले आहेत आणि त्यामुळे आज आधुनिक भारतामध्ये जो बौद्ध धर्मावर जो अन्याय झाला, जो प्राचीन भारतापासून, मध्ययुगीन भारतापासून तर आजतापर्यंत चालू आहे, याचं ते द्योतक आहे. खऱ्या अर्थाने BTMC act हा बौद्ध धर्मासाठी जाचक आहे. तिथल्या आमच्या ज्या धम्माची जी भिक्खू संघ आहे, त्या भिक्खू संघावर हा खूप मोठा अन्याय आहे. कारण भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये ते बौद्धगया विहार असायला पाहिजे, परंतु ते नसताना तिथं दुसऱ्याच लोक कब्जा करू पाहतायत. एवढंच काय, तर त्या बौद्धगया विहाराचं विद्रुपीकरण करून तिथं वेगवेगळ्या धर्माची आणि वेगवेगळी प्रतीकं तिथं रोज बसवली जात आहे आणि या विहाराचं विद्रुपीकरण केले जात आहे. ज्या धम्माबद्दल, ज्या बौद्धाबद्दल संपूर्ण जगामध्ये अशी मागणी आहे की भारत देश हा बौद्धांची भूमी आहे. त्या बौद्धाच्या भूमीचं मुख्य प्रतीक असलेलं बौद्धगया बुद्ध विहाराचं हे जे विद्रुपीकरण आहे ते तत्काळ थांबवलं पाहिजे आणि बौद्धगया ही बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात दिली पाहिजे. त्यासाठीच संपूर्ण भारतामधून हा आवाज आंबेडकरी अनुयायांच्या वतीने बुलंद करण्यात येत आहे आणि बौद्धगया बौद्ध विहार हे भिक्खू संघाला मिळावं, बौद्धांना मिळावं आणि तिथला अध्यक्ष आणि सर्व सभासद हे बौद्ध धर्माचे असावे. कारण असाच आपण नियम लावतो राम मंदिर उभारताना, मस्जिद उभारताना किंवा एखादं दुसऱ्या धर्माचे प्रतीक चर्च उभारताना, तेच नियम बौद्ध धर्मासाठी लागू असावे यासाठी आंदोलन आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही हे रॅलीचं आयोजन केलेलं आहे. 5 नंबर पासून तर तहसीलदार पर्यंत आम्ही शांततेने तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. परंतु जर असं होत नसेल तर नक्कीच शांतता भंग होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. हेच मी याद्वारे आपल्या मीडियाद्वारे सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मार्गाने आज आपण आंदोलन जे आहे ते केलेलं आहे, काय सांगायला?
एक मिनिट शांत.
तर मी या ठिकाणी सर्व पत्रकार मित्रांना हे सांगू इच्छितो, मीडियाच्या माध्यमातून भारत सरकारला हे सांगू इच्छितो की आज बोधगया या ठिकाणी जे भंतेजींनी आंदोलन सुरू केलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासूनचं हे आंदोलन चालू आहे, परंतु त्याला यश येत नाही. परंतु आज संपूर्ण भारतातील आणि भारतच्या बाहेरचा जगभरातील बौद्ध समाज हा जागृत झालेला आहे आणि त्या अनुषंगानंच या ठिकाणी मी आणि माझे सहकारी सावते साहेब, धुळे साहेब, भगवान पायकराव असतील, आम्ही या ठिकाणी अगोदर एक मीटिंग आयोजित केली छोटी आणि त्याचं कोणत्याही संघटनेच्या मार्फत न करता हे करता अशोका सम्राटा बौद्ध विहार समितीनं ही जबाबदारी घेतली आणि ह्या सर्वांच्या या कार्यामधून आज या ठिकाणी भव्य अशी शांतता रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या रॅलीचं आयोजन करण्याच्या पाठीमागचं एकच भूमिका आहे, ती म्हणजे ज्या अनेक वर्षापासून इतर धर्मियांनी त्या व्यवस्थापनावर जो काही कब्जा केलेला आहे तो कब्जा आणि तो 1949चा BTR कायदा हा रद्द करून संपूर्ण ही व्यवस्थापन कमिटी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी आणि ते जर झालं नाही तर या भारतामध्ये बौद्ध समाज जो अशोक सम्राटाचा वंशज, छत्रपती शिवराजाचा वंशज आहे, तो या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं, उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या शासनाला सांगू इच्छितो.